एकोणावीसशे सदुसष्ट साली दाभाडी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार व्यंकटराव भाऊसाहेब हिरे हे विजयी झाले होते. त्यांना एकतीस हजार तीनशे ब्याऐंशी एवढी मते मिळाली होती. एकोणावीसशे बहात्तर साली दाभाडी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार बळीराम वामन हिरे हे विजयी झाले होते. त्यांना अठ्ठावीस हजार आठशे पाच एवढी मतं मिळाली होती. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली दाभाडी मतदारसंघातून काँग्रेस आयचे उमेदवार बळीराम वामन हिरे हे विजयी झाले होते. त्यांना अठ्ठावीस हजार आठशे पाच एवढी मतं मिळाली होती. एकोणावीसशे ऐंशी साली दाभाडी मतदारसंघातून काँग्रेस आयचे उमेदवार बळीराम वामन हिरे हे विजयी झाले होते. त्यांना अडतीस हजार नऊशे सहा एवढी मतं मिळाली होती. एकोणावीसशे पंच्याऐंशी साली दाभाडी मतदारसंघातून I C एसचे उमेदवार पुष्पाताई हिरे ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना एकोणचाळीस हजार आठशे शहात्तर एवढी मते मिळाली होती. एकोणावीसशे नव्वद साली दाभाडी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार पुष्पाताई हिरे ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना त्रेचाळीस हजार चारशे साठ एवढी मतं मिळाली होती. एकोणावीसशे पंच्याण्णव साली दाभाडी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार पुष्पाताई हिरे ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना चाळीस हजार एकशे सव्वीस एवढी मतं मिळाली होती. एकोणावीसशे नव्याण्णव साली दाभाडी मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार प्रशांत व्यंकटराव हिरे हे विजयी झाले होते. त्यांना एक्केचाळीस हजार तीनशे चार एवढी मतं मिळाली होती. दोन हजार चार साली दाभाडी मतदारसंघातून अपक्ष उमेदवार दादाजी दगडू भुसे हे विजयी झाले होते. त्यांना अडुसष्ट हजार एकोणऐंशी एवढी मतं मिळाली होती.